कॉमर्समध्ये जाऊन पुढे काय करिअर करणार?
पुढं BSc IT, BSc IT.
घरून पण प्रेशर होता सायन्स म्हणून.
डिमांड काय म्हणजे ते पण बघावं लागतं.
सायन्स.
अच्छा, का?
फ्युचर आहे ना चांगला होतं ते.
फ्युचर आहे ना चांगलं होतं.
कॉमर्समध्ये मी करणार आहे BSc IT, BSc IT.
Commerce का?
मला शेफ बनायचं.
मला शेफ बनायचं.
आर्ट्सला इम्पॉर्टन्स कमी देतात लोक, म्हणजे रिलेटिव्समध्ये गेलो का आर्ट्स घेतलं आहे, का घेतलं आहे.
नमस्कार, मी सोनाली बालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. दहावीनंतर कोणत्या शाखेत प्रवेश घ्यायचा असा प्रश्न खरं तर विद्यार्थ्यांसह पालकांना बऱ्याच वेळा पडताना आपल्याला पाहायला मिळतो. कधीकधी तर चुकीच्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थी चुकीच्या शाखेत प्रवेश घेतात आणि नंतर गोंधळून बसतात. कधीकधी तर असं देखील आपल्याला ऐकायला मिळतं की माझ्या मित्रमैत्रिणींनी या शाखेत प्रवेश घेतला म्हणून मीही घेतला, किंवा घरच्यांनी मला मार्गदर्शन केलं म्हणून मी या शाखेत आले. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना जे दहावी उत्तीर्ण झालेले जे नवीन नवीन मुलं आहेत त्यांनी ज्या शाखेत आता प्रवेश घेतलेला आहे त्या शाखेबद्दल त्यांना एकंदरीत किती आणि कितवर माहिती आहे हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग पाहूया. काय वाटतं, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स?
सायन्सच्या बाबतीत जाईल
कॉमर्स.
Science, science.
Commerce.
मला आर्ट्स आवडतं.
मी पर्सनली तरी आर्ट्स चूज करेन.
मी आर्ट्स घेतलं आहे बेसिकली.
सायन्स.
कॉमर्स.
कॉमर्स.
कॉमर्सच बेस्ट वाटेल.
कॉमर्स.
काय करिअर करणार आर्ट्समध्ये? आता तुम्ही प्रवेश घेतलाय तर पुढे करिअरचा काय असा विचार केलाय?
सध्या तर मी पॉलिटिकल सायन्समध्ये आहे, तर मी पॉलिटिकल सायन्स एक्झॅक्टली प्लॅन नाही बनवला, बट लाईक मी पॉलिटिकल सायन्समध्ये पण जाऊ शकतो किंवा मला HRचा इंटरेस्ट आहे BA करून, तर मी ते सगळं करू शकतो.
कॉमर्स इझी पडतं जरा.
इझी पडतं. मग आर्ट्स का नाही?
आर्ट्समध्ये एवढ्या हे नाही फील्ड आहे तसं तर, पण असं कॉमर्स पुढं BSc IT.
मला सायन्स स्वतः करायचं आहे, डाटा सायंटिस्टमध्ये जायचं आहे मला, त्यामुळे मी सायन्स घेतलेलं.
मला शेफ बनायचं होतं.
अच्छा, मग आर्ट्स आणि सायन्समध्ये?
सायन्समधून आणि आर्ट्समधून पण शेफ बनू शकतो.
कारण की याच्यामध्ये जास्त फील्ड आणि म्हणजे मला जे मेन्स IT पाहिजे होतं ते कॉमर्समधनं मी करणार आहे BSc IT course.
आणि ह्याच्यातून करिअर काय पुढे करणार?
त्याच्यातून म्हणजे ITवरतूनच करणार पुढे.
माझा रिझन असा होता की आर्ट्समध्ये बेसिकली सायन्स, कॉमर्स या दोघांचे स्ट्रीमचे थोडे थोडे आहे. ओके, बेसिक लेवलची नॉलेज आहे आम्हाला. आणि आर्ट्स घेतले बेसिकली मला स्वतःसाठी टाईम काढायचा होता. ओके, आर्ट्सचा अभ्यास एवढा काय हार्ड नसतो. ओके, तुम्ही सब्जेक्ट्स काय घेता त्यावरती डिपेंड करतं. बट माझं मेन होतं की मला टाईम द्यायचा होता स्वतःला, because me sports खेळतो थोडेसे आणि मी ह्युमॅनिटीजमध्ये मला जास्त म्हणजे सिव्हिल सर्वंट झाले, गव्हर्मेंट एक्झाम झाले, त्या गोष्टीसाठी मला जास्त प्रिपरेशन करायला आवडेल. मग ते सब्जेक्ट्स माझ्यासोबत मॅच होतात.
ज्या लोकांना ज्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल ते लोक घेऊ शकतात, पण मला आर्ट्स आवडतं because ज्यापासून आर्ट्स इंट्रोड्यूस झालेलं स्कूलमध्ये, म्हणजे social science as a subject, त्यापासूनच मला आवडतं, मला इंटरेस्ट होता त्याच्यामध्ये.
मी दुसरा फील्ड पण एक्सप्लोअर करू शकते. I just don't have to ratify everything. म्हणजे खूप अभ्यास नाही करायचा आहे. मी अभ्यासाच्या व्यतिरिक्त दुसरं काही पण करू शकतो. So I would prefer arts, but बाकी त्यांना जे पाहिजे ते घेऊ शकतो.
एंट्रन्स द्यायची आहे मरीन इंजिनिअरिंग IMUCT.
मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जास्त ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
अपॉर्च्युनिटी आर्ट्स आणि सायन्समध्ये नाही?
नाही.
एक क्षेत्र तू निवडलास की घरच्यांनी काही मार्गदर्शन केलं?
नाही ना, सेल्फ.
खूप जण बाहेरून पण घरून पण प्रेशर होता सायन्स म्हणून. माझे नातेवाईक सांगत होते कॉमर्स म्हणून, पण मी सायन्स घेतला.
माझ्या रिलेटिव्समधून पण सांगितलं गेलं होतं की आपण कॉमर्समधून घे, आम्ही पण तसंच केलेलं आणि सोपं पडेल तुला थोडं म्हणून.
स्वतः स्वतः स्वतः.
स्टार्टिंगपासून म्हणजे घरच्यांनी पण सांगितलेलं कॉमर्समध्ये त्याला.
असं काय नाही की कोण जास्त स्ट्रॉंग आहे, बट आर्ट्सला इम्पॉर्टन्स कमी देतात लोक. म्हणजे रिलेटिव्समध्ये गेलो का आर्ट्स घेतलं आहे, का घेतलं आहे, इंडियन ट्रेडिशनमध्ये आहे त्या गोष्टी. पण मी त्या सगळ्या गोष्टीवर लक्ष देत नाही. आर्ट्स ठीक आहे, चांगले कमवतात लोक, सायकोलॉजी घेतात, इकॉनॉमिक्स घेतात, ठीक आहे, प्रोफेसर बनतात, सिव्हिल सर्वंट्स बनतात, खूप चांगले, खूप चांगले कमवतात.